डिसेंबर महिन्याची शेवट आणि जानेवारी महिना पुरा आहे पुरा. अरे लागली ना बहिरम, ज्याची वर्षभर लोकांना वाट असते. आता बहिरमची जत्रा लवकरच लागणार आहे. तर आज मी पहिला दिवस आढावा घ्यायसाठी आलो, दुकानं गिकानं लागले का नाही, काय काय तयारी झाली तुम्हालाच माहित आहे ना. डिसेंबर आणि जानेवारी जर महिना म्हटला वज्जर थंडीचा महिना असते. त्या थंडीच्या महिन्यात तिकडे थंडी, इकडे बहिरमची हंडी, याचा मस्त जोड फसते मतलब हो. तर बहिरमच्या जत्रेची लय जण उत्सुकता असते, बहिरम जत्रा असते काय असते काय. त्या बहिरमची खरी मजा त्या हंडीतच आहे ना हो. बाकी बहिरम बाबा दर्शन, दुसरा नंबर आपली हंडी. पुरा पुरा आढावा घेऊन कोणत्या कोणत्या पद्धतीचे लोक तयार चालू आहे तयारी पाहू आणि यावर्षी जत्रेत काय विशेष राहील ते तुम्हाला दाखवतो मी. बहिरम यात्रेला लवकरच सुरुवात होत आहे. त्यानिमित्त आता जे व्यावसायिक लोक आहेत, कोणाचं बा आता हॉटेल बांधण्यात झालं, तुम्ही जर सध्या पाहत असाल तर पहा दादा काय राजो किती मस्त चूल करून राहिले. माणूस असूनही सध्या मातीची चूल करत आहे. तसं बहिरमात जर आलं की नाही तर बहिरमात म्हणजे चुलीवरच जेवण जास्त आवडते. अरे जिकडे तिकडे निरा गॅस झाला ना बाबा, निरा फोपलट फोपलट खा लागते, पण खरी मजा जी होती ना त्या चुलीवरच्या जेवणात होती. याशिवाय दुसऱ्या बाजून तुम्ही पाहत असाल तर एक जण सध्या हॉटेलही बांधत आहे, आपल्या काळ्या कुळ्या जमा करून हॉटेल बांधायचं त्याचं काम आहे. याशिवाय एक हॉटेल बी चालू झालं ना पहा. अरे बापरे काय हांड्या सजवल्यात राजो मस्त आहे ना. आणि पहा याचं जबरदस्त काम सध्या चालू झालं असून बहिरम यात्रेच्या सुरुवात व्हायच्या आधीच म्हणजे आजपासूनच बहिरम यात्रा जलवा चालू झाला. या 20 तारखेपासून तर बहिरम तर अधिकृतरित्या चालू होईल, पण त्या आधी बी बहिरमची असणारी जत्रा की नाही, अरे लयच खतरा आहे ना विदर्भातली. ऐतिहासिक बहिरम बाबाच्या सध्या मी मंदिरात आलो आहे. यावेळेस म्हणजे जत्रेला आता जमतेम सुरुवात होत असून पुढच्या वेळेस म्हणजे यात्रेकरू किंवा जे जत्रेवाले आहेत मोठ्या प्रमाणात राहतील, त्यासाठी एकूण मंदिर प्रशासनाच्या माध्यमातून पूर्णच्या पूर्ण तयारी झाली आहे. सुप्रसिद्ध ऐतिहासिक आपलं बहिरम बाबाचं मंदिर, बहिरम बाबाची मूर्ती आहे ना बाबा, सुपारी एवढी मूर्ती होती म्हणजे लहानपणी ते आम्ही जुने लोक सांगत, पण आता बहिरम बाबाची अवाढव्य मूर्ती आणि त्याचा हा गर्भगृह संपूर्ण सजून या ठिकाणी तयार झाला आहे आणि लवकरच बहिरम बाबाची यात्रेला सुरुवात होत आहे. हजारो लाखो जे भाविक आहेत ते बहिरम बाबा आमच्या इकडच्या लय लोकांचं कुलदैवत आहे ना, तर साऱ्या सारे लोक त्याच्या कुलदैवताची असणारी जी सेवा असते वर्षातून एकदाच या ठिकाणी करत असतात आणि त्या वार्षिक सोहळा एका महिन्याभराचा सोहळा लवकरच 20 तारखेपासून चालू होणार आहे. ठाकरे तर माझ्यासोबत बहिरम संस्थांचे विश्वस्त आमचे ठाकरे बुवा. ठाकरे बुवा, आता लागते 8-10 दिवसात जत्रा. जत्रा जर मधली गर्दीच गर्दी राहते, तर यावेळेस संस्थांच्या माध्यमातून आपण कोणत्या प्रकारची व्यवस्था ठेवली आणि जे येणारे भाविक आहेत बा, दुरून दुरून भाविक येतात ना, यायले कोणत्या प्रकारचा तुमचा सल्ला आहे बा?
नमस्कार, मी किशोर ठाकरे, विश्वस्त, बहिरम बाबा संस्था बहिरम. हे सचिन ठाकरे.
कार्याध्यक्ष इथं. तर यावर्षीची जी व्यवस्था आहे ती आता वगैरे सर्वच्या सीओच्या SPच्या वगैरे मिटिंगा झालेल्या आहे. त्यांच्यानुसार आम्ही पूर्ण बंदोबस्त केलेला आहे. कर्मचारी वर्ग दर्शनाच्या लाईन लावलेले आहे. विश्वस्त, टॉयलेट बाथरूम, संडास बाथरूम सर्व व्यवस्था, जेवढी साफसफाई वगैरे सर्व व्यवस्थित. काल आमची चंपाषष्ठी दिवशी विश्वस्तांची आमच्या अध्यक्ष साहेबांच्या हस्ते पूर्ण सहकुटुंबिक पूजा झाली, पार पडलेली. त्यानुसार कालपासून समजा आपली यात्रा चालू झाली. तर त्याच्यानुसार जे काही सुखसोयी आहे त्या आम्ही पूर्ण भक्तांना.
जुन्या काळात या ठिकाणी लोक यात्रे करू त्यावेळेस व्यवस्था होती ना भाऊ, पण आपल्या पूर्वजांनी या ठिकाणी अशा प्रकारच्या पायविहिरी करून ठेवल्या असतील. अशा एकूण या ठिकाणी सुस्थितीत असणाऱ्या तीन पायविहिरी आहेत, म्हणजे तीन पायविहिरी ज्या आहेत ना ह्या सुस्थितीत आहेत. पण एक पायविहीर बिचारीचं वय झालं म्हणते आता ते पळपूळ झाली, पण हे एक पायविहीर आहे. अजून तुम्हाला त्या दोन पायविहीर आहेत ते मी दाखवतो. यातली आणखीन एक हे दुसरी पायविहीर आहे, हे जराशी चांगल्या सुस्थितीत आहे. म्हणजे बा एक पायविहीर कपडे धुवायले, एक पायविहीर पाणी प्यायसाठी. या हे तर पायविहीर जरा लयच मोठी आहे. आणि हे जर पूर्णच्या पूर्ण पाणी जरी काढलं की नाही भाऊ, तरी म्हटलं यात हे पूर्णच्या पूर्ण पाणी डबल भरून जाते, एकदम थंडगार. आणि या ठिकाणच्या पाण्याची विशेषता अशी आहे की हे पाणी थोडंसं मांसाहार सारखं जे जेवण आहे हे शिजायसाठी खूप लवकर या ठिकाणचं पाणीच वेगळं आहे, कारण वर सारं डोंगर गिंगर आहेत, पण या ठिकाणचं असणारं पाणी बिन थोडंसं की नाही काहीतरी म्हणजे गुणी असणारं पाणी आहे. तर आणखीन एक तिसरी पायविहीर आहे, हे थोडीशी लहान आहे, पण यातही तशाच प्रकारचं पाणी सध्या आहे. पण लोक काय राजो लय जिचक लोक आहेत ना, त्या पायविहिरीत की नाही जे वापरलेले साहित्य, काळी कचरं, पत्रवाया हे फेकतात की नाही लोक, लेकिन राजो सुताळाच नाही आहे ना. तर अशा या ऐतिहासिक असणाऱ्या पायविहिरी या बहिरम बाबा संस्थांच्या आजूबाजून आहेत. साऱ्यात मोठी असणारी पायविहीर मात्र काळाच्या ओघात की नाही राजो आता नाहीशी होत आहे. एका बाजूनं पहिले तुम्ही पाहिलं असेल की तिकडच्या बाजूनं पूर्णच्या पूर्ण तिची भिंत पडली, पण आज हे बघा इकडच्या बाजूनं पूर्ण या पूर्ण भिंत पडली आहे. या दोन बाजूची भिंत जी आहे की नाही सध्या ते बिचारी शेवटच्या घटका मोजत आहे. ऐतिहासिक असणाऱ्या बहिरमातली ऐतिहासिक असणारी बाराव मनकर्णा किंवा पायवीर याचं थोडंसं संगोपन होणं महत्वाचं आहे. नाही तर कसं आहे, ॲडव्हान्स जग येऊन राहिलं भाऊ, आणि या ॲडव्हान्स जगात की नाही अशा ऐतिहासिक वास्तू की नाही बहिरमच्या नाशा होऊन जातील. बहिरमची खास वयक असणारी हंडी सध्या तुम्ही जर इकडच्या बाजूने पाहत असाल तर हंडीचे दुकानं आता जेमतेम लागले आहेत. म्हणजे अधिकृतरित्या जरी जत्रा चालू व्हायला टाइम असेल, पण इतक्या टाइमातही ज्या बहिरमच्या हंड्यात विविध प्रकारच्या डोंबळ्या कलरच्या, गेरवा कलरच्या, लहान लेकराच्या खेळण्याचे भांडे, बचत मडके, हे सारे भांड्याचे दुकानं, मातीचे भांड्याचे दुकानं सध्या जेमतेम सुरुवात झाली आहे.
बहिरमची जत्रा सुरू झाली आहे. बहिरमची जत्रा सुरू झाली असेल तर या ठिकाणी एक जय बहिरम बाबा भोजनालय. जेव्हा या टाइमला मी चड्डी नेसत जाऊ ना, ते चड्डी इले दोन चार भोकर आहेत, त्या जमान्यापासून हे हॉटेल की या ठिकाणी असते. तर बा हे सुप्रसिद्ध हॉटेल आहे. या ठिकाणी तुम्ही मटन झालं, व्हेज झालं, नॉनव्हेज झालं असते. पाटील, मला एक सांगा, ह्या बहिरमच्या जत्रेत हे दुकान टाकायचं किती वर्षान, हा किळा काही पासून आहे तुमच्या?
50 वर्ष झाले.
हा?
50 वर्ष.
म्हणजे आबापासून आहे काय?
आबापासून.
बरं, हे बहिरमच्या जत्रेत तुम्ही दुकान टाकता, याचा उद्देश काय नेमका?
आपली रोजीरोटी पोटासाठी. एक नंबर. आणि उद्देश असा आहे, जेवण एक नंबर, सगळ्या गोष्टी पद्धतशीर, लेडीज सगळ्यात जास्ती.
तर हे हॉटेल या ठिकाणी आहे. कसं आहे, याचे माय संबंध जे आहेत की नाही, त्या हांडीपासून जे संबंध आहेत, तर तुम्ही जर बहिरमात आले तर याच्या दुकानात नाव खाली टाकला, याचा मोबाईल नंबर खाली टाकलाय. तर बहिरमात जर तुम्ही आला ना, एकदा याच्या हातचं फक्त मटण खाऊन पहा आणि ते मटण जरा जरा फ्रॉड निघाले की नाही, मला फोन लावा, मी या माणसाला पाहतो.
माझा एक पोरगा आहे सचिन भाऊ.
बहिरमात तुम्हाला हातावरची आणि चुलीवरची भाकर खायला भेटते. डॉक्टर काय म्हणते भाऊ की आजकाल तुम्ही पोया खाऊ नका, पोयामुळे काय होते की माणसात शुगर वाढते, त्याच्यानं भाकरी खा. पण राजा, गॅसवरची भाकर कशी लागते होते मचमच खायला. खरी भाकर जी असते ना, हे चुलीवरची. पहा मा काकी या ठिकाणी की नाही हातावरची भाकर आणि बा चुलीवर टाकते. टाक बरं काकी आता भाकर. बा हे भाकर जे आहे ना, या चुलीवरची भाकर तुम्हाला फक्त याच ठिकाणी बहिरमातच पाहायला भेटते.